नमस्कार, Bulettin13मध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे भुजबळांसंदर्भातली. मंत्री छगन भुजबळ पुन्हा येवल्यातून उमेदवारी करण्याचे संकेत. नाशिक लोकसभा निवडणुकीत मंत्री भुजबळ यांच्या उमेदवारीबाबत गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होती. मात्र अखेर आज मंत्री भुजबळ यांनी या उमेदवारी संदर्भात पडदा टाकला. यावेळी नाशिक लोकसभा उमेदवारीतून छगन भुजबळ यांनी माघार घेतली असून या संदर्भात भुजबळ यांनी जाहीर पत्रकार परिषद घेत आपली माघार घोषित केली आहे. याबाबत येवल्यातील भुजबळ संपर्क कार्यालय येथे भुजबळ समर्थकांनी एकमेकांना लाडू भरून तसेच फटाक्याची आतिषबाजी करून मंत्री भुजबळ पुन्हा येवल्यातून उमेदवारी करतील म्हणून येवल्यात जल्लोष साजरा करण्यात आला. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज येवलेकरांची खरी रामनवमी आहे. आमचा राम आम्हाला परत मिळालेला आहे. आम्ही अयोध्येला गेलो होतो, लोखंडे साहेब ते सगळेच गेलो होतो, आपण सगळे गेलो होतो तिथं. जे मागणं तिथं मागितलं ते आज पूर्ण झालं. आज मन प्रसन्न झालेलं आहे आणि असाच ही विकासाची गंगा जी आहे ती अशीच वाहत राहो. येवल्यापासून साहेब बिलकुल दूर जाऊ नये अशी मी सगळ्यांना प्रेमाने विनंती करतो की आता अनापोजच साहेबांना निवडून द्यावं. आता एवढा विकास झालेला आहे.
आज नाशिक लोकसभेच्या उमेदवारीच्या बाबत साहेबांनी जी माघार घेतलेली आणि म्हणून मतदारसंघातील, येवला मतदारसंघातील जनतेला खूप मोठा आनंद झालेला आहे. जेव्हापासून साहेब लोकसभेवर जातात अशी चर्चा सुरू झाली, अनेक सामान्य माणसं कार्यकर्त्यांना विचारत असायचे का मग आपलं कसं व्हायचं, कारण लोकांना माहीत आहे साहेबांनी या मतदारसंघासाठी जी काही स्वप्न पाहिलेली आहे तिची आम्ही चर्चाही करू शकत नाही. या मतदारसंघामध्ये ज्याची अपेक्षा नव्हती तेही साहेबांनी करून ठेवलेलं आहे. येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या समोर जे कोणी उमेदवार असतील त्यांना मतदारसंघातल्या विकासाच्या बाबतीत जाहीरनाम्यामध्ये कुठले विषय मांडावेत ही सुद्धा साहेबांनी जागा शिल्लक ठेवलेली नाही आहे. आणि म्हणून येवलेकरांच्या अतिशय मनासारखा हा विषय झालेला आहे. आणि साहेबांनी लोकसभेतून माघार घेतल्यामुळं साहेबां पुन्हा येवल्याचे आमदार म्हणूनच साहेब लोकांना पाहिजेत आणि हा आनंदाचा क्षण म्हणून आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी साजरा करत आहोत.